कळंब चांडोली जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार तुलसीताई भोर व कळंब पंचायत समिती गणाच्या उमेदवार उषाताई कानडे यांचा आज साकोरे गावात प्रचार दौरा संपन्न झाला. त्यांच्या प्रचार दौऱ्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यापूर्वी तुलसीताई भोर, उषाताई कानडे यांनी जिल्हा परिषद गटात मोठ्या प्रमाणात विकास कामे मार्गी लावली आहेत. त्यामुळे जनता त्यांना निवडून देईल. या पुढील काळात त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास कामे होतील अशी आशा मतदारांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार.
नमस्कार, मी विजय मोडवे, माजी सरपंच साकोरे. आज आपल्या गावामध्ये जिल्हा परिषद अ, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून अ, उषाताई कानडे आणि तुळशीताई भोर या दोन उमेदवार साकोरे गावच्या भेटीसाठी आलेले आहेत. ह्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून गेल्या पंचवार्षिकमध्ये अनेक कामं गावात झालेली आहेत. प्रामुख्यानं या दोन महिला ज्यावेळेस काही आम्ही अडचणी घेऊन गेलो, ज्यावेळेस मी सरपंच होतो त्याच वेळेस या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्य होत्या. आणि माझा असा अनुभव आहे की ह्या महिला ज्यावेळेस निवडून गेल्या त्यावेळेस त्यांना कमी कार्यकाळ मिळाला. खरं तर कोरोनामुळं त्यांना कार्यकाल कमी मिळाला. कोरोनामध्ये त्यांची दोन तीन वर्ष वायाला गेली, परंतु त्या जो काही त्यांना काळ मिळाला त्याच्यामध्ये त्यांनी समाजासाठी समाजाभिमुख खूप कामं केलेली आहेत. जी आणखी का अनेक असे काही कामं आहेत, मी माझ्याकडं जुन्या ज्या ज्या वेळेस त्या त्यांना आम्ही गावामध्ये बोलवलं त्या त्यावेळेसचे माझ्याकडं जुने फोटो पण आहेत आणि त्यांच्या माध्यमातून भरपूर गावामध्ये कामं झालेली आहेत. आणि दोन्ही महिला ज्या आहेत आत्ता त्या अनुभवी महिला आहेत. खरं तर तुळशीताई भोर ह्या जिल्हा परिषद अ, साठी उभे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून नक्कीच आपल्या विभागाला अ, भरीव असा निधी यापुढच्या काळात मिळेल. कारण कारण त्याचं असं आहे की त्यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलेले आहे आणि दुसऱ्या ज्या पंचायत समिती म्हणून पंचायत समितीला ज्या उभ्या आहेत उषाताई कानडे, त्यांनी आपल्या आंबेगाव तालुक्याचं सभापतीपद भूषवलेले आहे. माझा स्वतःचा व्यक्तिगत असा अनुभव आहे की त्या अ, निवडणुकीमध्ये आमच्या गावचा उमेदवार असल्यामुळं आम्ही मतदान गावच्या उमेदवाराला केलं होतं, परंतु मी ज्यावेळेस त्यांच्याकडं काही कामं घेऊन गेलो, वैयक्तिक लाभाची काही अ, लाभार्थ्यांच्या अ, सह्या घेण्यासाठी मी गेलो होतो, तर मला केबिनच्या बाहेर उभं न करता त्यांनी आत बोलवून घेतलं आणि मला पद्धतशीरपणे विचारलं की कुठली कुठली कामं आहे तुमची, द्या लगेच, आणि लगेच सह्या करून दिल्या. त्यांच्या माध्यमातूनही गाडेपट्टी सारख्या भागामध्ये पाच लाखाची टाकी झालेली आहे. बरेच अ, कामं आहेत, ती कामं ही सगळीच याच्या व्हिडिओमध्ये सांगता यायची नाहीत, परंतु या दोन महिला सक्षमरित्या हा कारभार करू शकतात अशा महिला आहेत. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आपण निश्चितपणे या दोन महिलांना आपण मतदान करावं. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.